नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, खूप दिवसाच्या नंतर मी आज रेसिपी घालत आहे. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे अख्खा मसूर. ते मसूरची डाळ असते ना, ती त्याच्या अख्खा मसूरीचं आज मी रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी अख्खा मसूर असं अर्धी वाटी असं एक साधारण दोन ते तीन तास असं भिजत ठेवलं होतं. इथं मी कुकरला थोडंसं एक सिट्टी असं देणार आहे. कुकरमध्ये यामध्येच ग्रेव्हीसाठी इथं मी दोन टमाटो, दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक कांदा घातला यामध्येच. आता ह्याला एक सिट्टी असं करून घ्यायचं. एका सिट्टीमध्ये लगेच शिजून जातं, खूप जास्त पण सिट्ट्या नाही द्यायचं, लगेच शिजलं जातं. इथं तुम्ही बघू शकता, इथं एक सिट्टी दिलंय, एक सिट्टीच्या वरतीच झालेलं होतं. थोडंसं हवा धरला होता म्हणून थोडंसं जास्त शिजलेलं आहे मसूर. असं गाळणीमध्ये काढून घ्यायचं. ह्यामध्ये आता मिक्सरच्या भांडीमध्ये जे आपण उकडून घेतलेलं आहे दोन टोमॅटो आणि कांदा लसूण, ह्याचं मिक्सरमध्ये बारीक असं पेस्ट करून घ्यायचं. तुम्ही हे कांदा टोमॅटो भाजूनसुद्धा घेऊ शकता किंवा डायरेक्ट कच्चासुद्धा काढून घेऊ शकता. इथे मी ऑलरेडी कुकरला लावत होते म्हणून त्यामध्येच घातलेलं आहे. आता हे पेस्ट करून घेतल्यानंतर इथं मी गॅस चालू करून कढई ठेवला आहे, तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर एक चमचा असं मोहरी घालायची, एक चमचा असं जिरे घालायचा. हे दोन्ही घातल्यानंतर लसूण अद्रकचा पेस्ट घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि कांदा घालायचा. एकदम थोडंसं परतून घ्यायचं. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर इथं मी दोन असं लाल असं मिरच्या कट करून घेतल्या ते घातले. अगदी थोडंसं एक चमचा असं खोबरं खिसून घेतलं ते घातले. अगोदर नाही घातलेला होता कढीपत्ता म्हणून असं अर्धं तसंच घातलं आणि अगदी थोडंसं ह्याला चुरा करून घातलं. ह्याच्यामुळं थोडंसं ह्याला टेस्ट छान येतं, ह्याचा वास पण खूप चांगला येतं. कढीपत्ता चांगला असला ना खूप छान वास येतं.
आता यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर हळद घालायचं, चवीनुसार लाल तिखट घालायचं. हे तेलामध्ये परतून घ्यायचं, साधारण असं एक मिनिट असं परतून घ्यायचं. ह्याला कलर सुटतं एकदम छानसं आणि तेलही सुटतं, कलर छान येतं भाजीला. तेलामध्ये जर मिरचू घातलं तर, लाल तिखट वगैरे घातलं तर. आता यामध्ये टोमॅटो प्युरी घालायचं. टोमॅटो घातल्यानंतर थोडासा वेळ परतून घ्यायचं आणि झाकण झाकून ठेवायचं. झाकण झाकल्याने त्याला एकदम छानसं तेल सुटतं. मी इथं कोणताही मसाला वापरला नाही आहे, टोमॅटोचं कांद्याचं पेस्ट वापरलं आहे आणि लाल तिखट, हळद, अगदी एक चमचा असं खोबऱ्याचं खीस वापरलेलं आहे. आता इथं चवीनुसार मीठ घालायचं, हे परतून घ्यायचं. अगदी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून थोडं हलवून घेतलं आहे, ह्यामध्ये घालायचं. तुम्हाला जितकं ग्रेव्ही पातळ घट्टसर हवं त्याप्रमाणे पाणी इथं वाढवू शकता. आता ह्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची, छानसं पाणी शिजू द्यायचं, उकळी येऊ द्यायची पाण्याला. पाण्याला उकळी आल्यानंतर आता यामध्ये जे शिजून घेतलेलं आहे अख्खा मसूर यामध्ये घालायचं. साधारण आता हे घातल्यानंतर थोडासा वेळ झाकून ठेवायचं आणि अगदी थोडासा वेळ साधारण एकच मिनिट असं ह्याला वाफवून घ्यायचं, थोडं शिजून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता साधा सिंपल, जास्त तेलही नाही आणि कोणताही मसाला न वापरता बनवलेला आहे. आजचा अख्खा मसुरीचं रस्सा भाजी बनवलं आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला चवीला प्र चवीला तर अप्रतिम असा लागेल. भाकरीसोबत तर खूपच छान टेस्ट येतं. ज्या वेळेस तुमच्याकडे भाजी अवेलेबल नसतात त्यावेळेस हे तुम्ही नक्कीच करून बघा, आवडेल असं तुम्हाला. हे आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. प तुम्हाला जर तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.